तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
रोटरीच्या माध्यमातून लोकांमध्ये अर्थसाक्षरतेला प्राधान्य देऊ, असे प्रतिपादन रोटरी क्लब ऑफ शिरोली MIDCचे नूतन अध्यक्ष सुनील नागावकर यांनी केले. कोल्हापुरात रोटरी क्लब ऑफ शिरोली MIDCचा पदग्रहण समारंभ उत्साहात झाला. त्यावेळी नागावकर बोलत होते. ते म्हणाले, आर्थिक साक्षरता हा देशाचा ज्वलंत प्रश्न आहे. पण कोल्हापूर जिल्ह्यात आर्थिक निरक्षरता मोठ्या प्रमाणात असल्याने मागील 5 वर्षात 15,000 कोटीची फसवणूक झाली आहे. आजही दररोज नवनवीन फसवणुकीच्या बातम्या वर्तमानपत्रातून आलेल्या पाहावयास मिळतात. गुंतवणुकीबाबत लोकांमध्ये अजूनही जनजागृती नाही. त्यादृष्टीने रोटरीच्या माध्यमातून लोकांमध्ये साक्षरतेसाठी प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर रोटरीच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या फिजिओथेरपी सेंटरमध्ये आणखी अत्याधुनिक साधने उपलब्ध केली जातील. प्रत्येक महिन्याला कार्यक्रम घेण्याबरोबरच 16 क्लबच्या माध्यमातून महिलांचे आर्थिक सक्षमीकरणासाठी कार्यक्रम घेतला जाईल. रोटरी क्लब राष्ट्रीय स्तरावरील कार्यक्रम मधुमेही रोगावर नियंत्रण आणि पर्याय यासाठी जागृती अभियान राबवता येईल. यावेळी District Governor Sharad Pai, Assistant Governor Gauri Shirgaonkar यांनी बहुमोल असे मार्गदर्शन करून रोटरीच्या माध्यमातून कोणकोणती समाजकार्य घेता येतील, मानवसेवा कार्यक्रम कसे आयोजित करता येतील याची माहिती दिली. नूतन सदस्य अमृता कुलकर्णी, स्वप्नील भोसले, सुदर्शन पाटील यांचे स्वागत केले. नुकतेच झालेल्या चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत मिळालेल्या सफलतेबद्दल सौरभ पाटील व श्रुती गायकवाड यांचा श्री पैलवान यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दरम्यान मागील अध्यक्ष मिलिंद जगदाळे व सचिव देवेंद्र चौगले यांनी त्यांच्या कार्यकाळात राबवण्यात आलेल्या कार्याचा आढावा घेतला. नवीन निवड झालेल्या सर्व संचालकांचे अभिनंदन केले. नूतन सचिव अनिल पाटील यांनी आभार मानले. ते म्हणाले, रोटरीच्या माध्यमातून आपणा सर्वांच्या सहयोगाने अधिकाधिक कार्यक्रम राबवून रोटरीचा स्थापनेचा उद्देश सफल करू. दीपक देसाई यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी PDG Sangram Patil, Shrinivas Malu, Devesh Vasa, Sheetal Upadhye यांच्यासह रोटरी क्लब सदस्य व कुटुंबीय सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.